नमस्कार मित्रांनो, आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजमुद्रेचा आणि मर्यादा मुद्राचे महत्त्व आणि इतिहास. सर्वप्रथम पाहूया राजमुद्रा म्हणजे काय. पूर्वी जेव्हा पत्र किंवा कार्यालयीन कागदपत्र तयार व्हायची तेव्हा त्यावर विश्वासार्हता टिकवण्यासाठी शिक्का उमटवला जायचा. हाच शिक्का म्हणजे राजमुद्रा. शिवाजी महाराजांच्या काळात पत्राच्या सुरुवातीला जी मुद्रा उमटवली जायची तिला म्हणायचं राजमुद्रा. ही राजमुद्रा काही साधा शिक्का नव्हती, ती होती महाराजांच्या सत्तेचं, स्वराज्याचं आणि आपल्या संस्कृतीचं प्रतीक. विशेष म्हणजे शहाजीराजे आणि जिजामाता यांच्या मुद्रांवर फारसी भाषेचा प्रभाव दिसतो, पण शिवाजी महाराजांची राजमुद्रा मात्र संस्कृत भाषेत होती. कारण महाराजांना आपल्या भाषेला चालना द्यायची होती आणि आपली संस्कृती टिकवायची होती. सोळाशे छत्तीस साली शिवाजी महाराज शहाजी राजांसोबत बेंगळुरूला होते. सोळाशे बेचाळीसमध्ये वयाच्या फक्त बाराव्या वर्षी शहाजी महाराजांनी शिवरायांना पुण्याची जहागिरी सांभाळायला पाठवलं. तेव्हा सोबत दिली होती राजमुद्रा, ध्वज, प्रधान आणि विश्वासू. हीच सुरुवात होती स्वराज्याच्या शिलालेखाची. हा आहे राजमुद्रेवरील संस्कृत मजकूर. प्रतिपच्चंद्रलेखे वर्धिष्णुर्विश्ववंदिता साहसुनो शिवसेईषा मुद्रा भद्राय राजते. याचा मराठी अर्थ असा की प्रतिपदेचा चंद्र जसा कलेकलेने वाढत जातो व अवघ्या विश्वात वंदनीय होतो, त्याप्रकारे शहाजींचा पुत्र शिवाजी महाराजांच्या मुद्रेचा लौकिक वाढत जाईल व ही राजमुद्रा केवळ लोकांच्या कल्याणासाठी चमकेल.